हा चंद्रकोर शिकवायची की आपल्याला. एवढं तुमचं पूर्ण झालं की घ्यायचं पुढचं. आता जवळजवळ ह्या ह्यानेच तुमची रिंग भरत आली आहे का नाही? आवडतंय ना काम? इकडं काय आवडतंय ना आरी वर्क? मग काय गोंडा मस्त आलाय ना? हम्म. पान अगं पान पण छान आलंय या. इकडे ह्या मॅडमचं काय चाललंय? झालं का गोंडा? आता काय चाललंय? बुट्ट्या. हम्म घ्या. मग काय इकडं पण बघा, ह्या मॅडमची पण रिंग भरली आहे मस्त. गोंडा पान आणि सगळे टिच केलेत मनी भरपूर. इकडं पण बघा का फ्रेंच not छान झाली आहे आणि सिल्क थ्रेडनी बघा पान केलंय, मस्त केलंय. मॅडम बघा <laughs> मॅडमचं काय पान चाललंय ना?
हा, पान चाललंय.
हम्म ते गुलाबी गुलाबी आले आहे ना, दोन्ही मॅचिंग झाले. <laughs> हो दोन.
दोन्ही पण झालं. दुसरे धागे आहेत की घरी, उद्या येतात परवा येतात.
हम्म हो हो चालते की. हे पण बघा मस्त झाले त्यांचं, बुट्ट्या पण छान झाल्यात आहे का नाही?
रात्री हे बनवायचं तर वेळच नाही मिळाला.
हम्म होते. हम्म इकडं काय ह्या उपसरपंच आहेत बघा थोरातवाडीतल्या. <laughs> ओळखतात का कोण सांगा व्हिडिओ मध्ये आमच्या. तर भरपूर झाले बघा, जमलंय बघा, छान झालंय पान. इकडं गोंडा हम्म पूर्ण झालंय ना मॅडम तुमचं? हम्म छान झालंय बघा हो का. हम्म गोंडा चाललाय. इकडं पण बघा. बोला की अहो, मगाशी लय बोलत होता ना, आता काय झालं बोलायला आमच्या व्हिडिओ मध्ये? आम्हाला पण येतं बोलाय का नाही, पण आम्ही गप्प बसतो. <laughs> ह्यांनी बघा पान केलंय, छान केलंय बघा डोली धाग्यानी. आमचे व्हिडिओ बघताल ना?
आणि मनी पण टीच केला त्यामधून तुम्ही सांगा.
हो छान झाले दिसतंय बघा गोल्डन मध्ये. बोला इकडं छान वाटते ना आरीवर्क?
खूप मस्त.
शिकवलेलं कळतंय.
हो, शिकवलेलं कळतंय.
<laughs> मग काय नाही, सुई आहे ना हातात त्यांच्या, त्याच्यामुळं. हम्म. छान केलं बघा कोपऱ्यात फुल मस्त. इकडं बुट्ट्या ही केलेत बघा, डिझाईन छान केली मस्त, नाव पण काढलंय बघा.
असं असं दाखवा म्हणजे तुम्हाला असं
इकडं बघा त्यांचं पण पान छान आले, गोंडा पण मस्त आले, भरपूर टीच करून झाले. सगळ्यांना आवडतंय ना? आता मजा यायला लागली ना? <laughs> नवीन काहीतरी आहे का ना, वेगळं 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 वेगळं.
आज पान शिकल्यामुळे आज खूप छान वाटते. ही मस्त पान केलं.
हो का?
हो, मस्त पान.
<laughs> हम्म बघा महिलांना अजून छान वाटतं या. तर आमच्या संस्थेचं नाव आहे माझी वसुंधरा अभियान, ग्रामपंचायत थोरातवाडी.
आता नथ काढल्यावर अजून छान वाटते आहे का?
काय झालं म्हणला? बोला की, पान आवडलं का तुम्हाला?
हो, मला पान आवडलं, खूप छान झालं.
होय.
मस्त आहे.
हम्म, करायला पण जमतंय है ना?
हो, एकदम छान.
हम्म. बोला इकडं मॅडम, तुम्हाला जमलंय ना सगळं? हम्म. काय जमलंय. आणि आमचे व्हिडिओ बघा काय. हम्म. व्हिडिओ मध्ये बघा आणि दुसऱ्यांना पण तुमच्या घरच्यांना शेअर करा.
Like, share, subscribe.
सगळी दिसते. हम्म.
दुसरं मग लाईक.
तुमची थोरातवाडीतली बॅच आमच्या युट्यूब वरती येणार आहे का नाही? मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करीन.
ठीक आहे.